एका टोपलीत काही फुलं आहेत, त्यापैकी 1/3 फुले देवाला वाहिली. आता राहिलेल्या फुलांच्या 1/2 पटचा हार केला. गणित म्हणते तरीसुद्धा 18 फुले शिल्लक राहिली तर टोपलीत प्रारंभी एकूण किती फुले होती असा प्रश्न आहे सर. लक्ष द्या मित्रांनो, टोपलीतील प्रारंभीची फुलं यक्स समजू. ओके, उदाहरणार्थ टोपलीमध्ये प्रारंभीची फुलं यक्स आहेत. गणित म्हणते त्यापैकी 1/3 फुलं देवाला वाहिली. कशापैकी? त्या टोपलीत असलेल्या फुलांपैकी. टोपलीतली फुलं यक्स, यक्स गुणिला 1/3 अशा पद्धतीची मांडणी करा. एकला हे यक्स गुणिला आहेत सर, एक गुणिला यक्स म्हणजे एक यक्स, किंवा स्पेशल यक्स मांडला तरी चालेल. यक्स छेद 3 ही फुलं, लक्ष द्या, देवाला वाहिली. ओके, लक्ष द्या, टोपलीतील फुलं यक्स, त्यापैकी 1/3 म्हणून यक्स गुणिला 1/3 ही प्रोसेस म्हणजे यक्स छेद 3 ही देवाला वाहिलेली फुलं आहे. गणित म्हणते राहिलेल्या फुलांच्या 1/2 पटचा हार केला. आता राहिलेली फुलं किती हो, हे कसं काढायचं लक्ष द्या. टोपलीतील फुलं यक्स, देवाला वाहिलेली यक्स छेद 3 कसे आले कळालं ना तुम्हाला? याची वजाबाकी करा, यक्स वजा यक्स छेद 3 राहिलेल्या फुलांच्या 1/2 पटचा हार केला. ओके, परंतु हार करण्या अगोदर राहिलेली फुलं किती काढण्यासाठी अशा पद्धतीची ही मांडणी. यक्स वजा एक्स छेद 3 हा पूर्णांकयुक्त पूर्णांक आहे, त्याचं अंशाधिक अपूर्णांक रूपांतरण ते कसं सर? छेदाने पूर्णांकाला गुणा, 3 गुणिला एक्स 3 एक्स, वजा असेल तर अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ओके, आता ही अंशातील वजाबाकी 2 एक्स छेदस्थानी 3 ही राहलेली अर्थात शिल्लक फुलं, शिल्लक फुलं. ओके, मग आता या राहिलेल्या फुलांच्या किती राहिली फुलं? 2x छेद 3. ही उत्तर सगळी समीकरण स्वरूप. ओके, आता या राहिलेल्या फुलांच्या 1/2 पटचा हार केला तरी सुद्धा 18 फुलं शिल्लक राहिली. आता पुढं राहिलेल्या फुलांच्या, राहिलेले फुलं अर्थात 2x छेदस्थानी 3, या राहिलेल्या फुलांच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 1/2 पटचा काय केला हार, तरी सुद्धा 18 फुले शिल्लक राहिली. इथं लिहायचे 18. ओके, आता लक्ष द्या मित्रांनो, या दोनला हे दोन गायब, 18 बराबर हे यक्स गुणिला 1 आणि छेदस्थानी उरले 3. ओके, अपूर्णांकामध्ये हा अंश अंशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार होतो. ओके, आता 18 बराबर यक्स गुणिला 1 म्हणजेच यक्स छेदस्थानी 3. लक्षात आलं तुमच्या? या 18कडे येताना लेकरांनो हे भागीला असलेले 3 गुणिला मांडा, समोर एकटे एक्स आणि हा गुणाकार 54 बराबर एक्स. एक्स म्हणजे काय? टोपलीतील प्रारंभीची फुलं. ओके, वाटल्यास इथं लिहितो टोपलीतील प्रारंभीची फुलं एकूण 54. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.